आता जालन्यामधून एक महत्त्वाची बातमी आली आहे. बावीस वर्षीय तरुणाला अज्ञात लोकांनी जिवंत जाळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावातील घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ माजली आहे. आकाश बबनराव जाधव असं बावीस वर्षीय तरुणाचं नाव असल्याची माहिती मिळतेय. जळगावमध्ये बावीस वर्षीय तरुणाला अज्ञात लोकांनी जिवंत जाळलंय. बदनापूर तालुक्यातल्या मेहुणा गावातली ही घटना आहे. आकाश जाधव असं या बावीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. बदनापूर तालुक्यातल्या मेहुणा गावामध्ये बावीस वर्षाच्या तरुणाला जिवंत जाळण्यात आलेला आहे. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी आपण पाहतोय. बदनापूर तालुक्यातल्या मेहुणा गावातल्या घटनेमुळे सगळीकडेच हळहळ व्यक्त होतीये. आकाश जाधव या तरुणाला जिवंत जाळण्यात आलेला आहे. अज्ञात लोकांनी या तरुणाला जिवंत जाळलंय. बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावातील बावीस वर्ष तरुणाला रात्रीच्या सुमारास शेततळ्याजवळ नेऊन जिवंत जाळल्याची घटना घडलेली आहे. आकाश जाधव असं या तरुणाचं नाव आहे. लक्ष्मण सोळुंखे या संदर्भातली अधिकची माहिती देतात. लक्ष्मण, अतिशय धक्कादायक अशी ही माहिती, तरुणाला जिवंत जाळलं गेलंय, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
निश्चितपणे बघू शकतो की ही दुर्दैवी घटना बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात घडलेली आहे. हा बावीस वर्षीय तरुण नेहमीप्रमाणेच घराच्या बाहेर झोपत होता. मात्र आपण बघू शकतो की रात्री तो नेहमीप्रमाणे घराच्या बाहेर झोपण्यासाठी गेला होता. सकाळी त्याचे वडील त्याला उठवण्यासाठी गेले, मात्र तो त्या झोपण्याच्या जागेवर आढळून आला नाही. मात्र त्यानंतर त्याच्या वडिलांनी आजूबाजूच्या परिसरात नातेवाईकासह त्याचा शोध घेतलेला असताना पाचशे मीटर अंतरावर असलेल्या शेततळ्यात त्याचं संपूर्ण मृतदेह हा जळालेल्या अवस्थेत आढळलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. हा जो बावीस वर्षीय तरुण आहे हा मेहुणा गा-, मेहुणा गावातील तरुण आहे. हा सामाजिक कार्यात पण सक्रियतेने सहभाग घेत होता. मात्र काल तो रात्री मोबाईलवर, अ, मोबाईलवर काही अपडेट्स बघितल्याच्या नंतर तो बाहेर झोपण्यासाठी गेला आणि त्यानंतरच अज्ञात काही जणांनी त्याला त्या ठिकाणी नेऊन त्या शेततळ्यात जाळल्याची माहिती आता समोर येऊ लागलेली आहे. कारण पोलिसांनी आता या प्रकरणी घटनास्थळी धाव घेऊन या आरोपींचा शोध सुरू केलेला आहे. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे आणि या दुर्दैवी घटनेनंतर या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी आता नागरिकांकडून केल्या जाऊ लागली आहे. तृप्ती.
निश्चित लक्ष्मण, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.